satara शहरात सत्तर वर्षापासून वास्तव्यास असलेल्या आदिवासी गौंड समाजाने जननायक बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरपीआय आदिवासी जिल्हाध्यक्ष मान्य शंकरराव उईके होते. आरपीआय महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मान्य रेखा सकटे यांनी चिमुकल्यांना फळे वाटप केली. कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र महासचिव मान्य चंद्रकांत दादा कांबळे, satara जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या, युवक जिल्हाध्यक्ष मान्य विशाल भाऊ कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष मान्य गणेश माने, जिल्हा उपाध्यक्ष मान्य अनिल धोत्रे, satara तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, satara शहराध्यक्ष पैलवान श्रवण पुलावळे आणि पदाधिकारी उपस्थित होते. आदिवासींना आजही जातीच्या दाखल्यापासून वंचित राहावे लागत असल्याची खंत संजय गाडे तात्या यांनी व्यक्त केली. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, satara जिल्हा प्रतिनिधी.
आदिवासी लोकांचं नेतृत्व करणारे आपले शंकरराव, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकरराव उईके ही व्यक्ती तुमच्यासाठी नेहमी धडपडत असते. हे सगळं नियोजन त्यानंच केलेलं आहे ना, बरोबर ना? मग तुम्ही सगळेजण शंकररावच्या पाठीशी आहे का? जोरात आवाज यायचा की आम्ही सगळेजण शंकरच्या पाठीशी आहे. शंकरराव तुम्हाला जे सांगतील ते तुम्ही प्रामाणिकपणे ऐकणार ना? तुम्हाला असं वाटतं का शंकरराव तुम्हाला चुकीचं सांगतील? शंकरराव तुमचा फायदा बघतील का तोटा बघतील? फायदा बघतील ना. त्यामुळं या नेत्याच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी ताकदीने उभं राहायचंय. हा नेता दारू प्यायला पैसे मागतो का? जुगार खेळायला पैसे मागतो का? तुमच्यासाठी आमच्याकडे वेळ देऊन सरकार दरबारी भांडतो ना. मग हीच खऱ्या अर्थानं जननायक बिरसा मुंडांना श्रद्धांजली आणि आदरांजली आहे. तुमच्यासाठी त्यावेळेला कोण भांडत होता? बिरसा मुंडा भांडत होते. त्यावेळेला तुमच्यासाठी कोण भांडत होते? इंग्रजांबरोबर लढाई केली, संघर्ष केला, आईन तरुणपणामध्ये जीव गेला, बरोबर ना? मग त्याचं कार्य पाठीमागं कुणी चालवलंय? बिरसा मुंडाच्या नंतर तुमच्या पाठी, ह्याच्या पाठीमागे तुमच्यासाठी भांडतंय कोण? जसं तुमच्यातला खऱ्या अर्थाने बिरसा मुंडा कोण आहे? शंकर आहे. त्यामुळं शंकरवरती विश्वास ठेवायचा आणि मला खात्री आहे शंकरराव कुठलंही चुकीचं काम करणार नाही, चुकीचं काम करू देणार नाही. आजपर्यंत जसं तुम्ही शंकररावच्या पाठीशी खंबीरपणे लहान थोर माता भगिनी, लहान लेकरं, वडीलधारी बंधू लोक आहेत, तुम्ही सगळेजण प्रामाणिकपणे उभं राहिला, तसं इथून पुढे उभं राहा.
आपल्या ह्या वर्षाचं मिशन असणार आहे विशाल भाऊ, ही निवडणूक म्हणजे आत्ताची एकशे पन्नासावी जयंती, शंकरराव पुढची एकशे एक्कावन्नावी जयंतीला तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये तुमचे जातीचे दाखले आणि तुमच्या हक्काचं घर भेटलं पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, satara नगरपालिकेची निवडणूक लागली पण सगळ्या निवडणूक प्रक्रियेतनं तुम्ही बेदखल झालेला आहे. कारण एक वार्ड आरक्षित पडलाय आदिवासी लोकांच्यासाठी, एका वार्डमध्ये आरक्षण पडलंय आदिवासी लोकांचं, की ज्या आदिवासी लोकांसाठी तिथला नगरसेवक हा आदिवासी होऊ शकतो, पण तुमचा कुणाचा जातीचा दाखला आहे का? इथं कुणाचा जातीचा दाखला आहे का? जातीचा दाखला नसल्यामुळं तुम्ही सत्तर वर्ष झाले साताऱ्यामध्ये राहताय, अद्याप तुम्हाला जातीचा दाखला नसल्यामुळं तुम्हाला सत्तेमध्ये येता येत नाही. तुमचा आदिवासी मंत्री तिकडं भांग पिऊन झोपा काढतोय की काय, हा प्रश्न आज खऱ्या अर्थानं बिरसा मुंडांच्या जयंतीच्या दिवशी उपस्थित करावा लागतोय. कारण प्रवीण त्यावेळेला सगळ्यांनी आपल्या हातातली फुलं सेवा सेवा म्हणलं की याच्यावर बिरसा मुंडांना अभिवादन करायचंय आणि गौड धर्माचे संस्थापक कुपारलिंगो यांनाही आपल्याला अभिवादन करायचं आहे, बरोबर ना? आता आपण जोरात घोषणा द्यायची आहे. आदिवासी आद्य जननायक बिरसा मुंडांचा, आदिवासी जननायक बिरसा मुंडांचा, आदिवासी जननायक बिरसा मुंडांचा जय गोंडवाना, जय गोंडवाना, जय गोंडवाना, जय सेवा, जय सेवा, जय सेवा, सेवा सेवा, सेवा सेवा. आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि Republican Party of India Satara जिल्ह्याच्या शाखेच्या वतीनं जननायक आदिवासींचे श्रद्धास्थान बिरसा मुंडा आणि गौंड धर्माचे संस्थापक कुपारलिंगो यांना मनपूर्वक अभिवादन करतो आणि इलेक्शन असल्यामुळं हा छोटेखानी अभिवादनाचा कार्यक्रम संपला असं घोषित करतो. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महिला आघाडीनं तुम्हाला फक्त लहान मुलांना काय आणलेलं आहे? सफरचंद आणलेला आहे, बरोबर ना? सगळ्यांनी जागेवर बसायचं, कुणी उठायचं नाही. आजूबाजूला लहान मुलं कुठं आहेत? इथंच आहेत ना? लहान मुलं खाली बसायची सगळी. ए म्हातारे कुणी बसायचं नाही लहान पोरासारखं. हा रेखा उचला, ताट उचला, ताट ताट उचलाय रेखा, ही ताट उचल.
लाल बाळ कुठे रे? इथलं बाळ कुठे? आईस्क्रीम घे ना मला. हे डबल घ्यायचं नाही, डबल घ्यायचं नाही. रेखा शहर अध्यक्ष आले ते. जय सेवा, जय सेवा, जय सेवा, जय गोंडवाना, जय गोंडवाना. जननायक आदिवासी पुत्र बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा. चल ये पुढं जा, दादांना दे, तू घे, ये जा, जा तिकडे विशाल भाऊंना दे. खरं म्हटलं तर सत्कार करण्याची काही गरज नाही, आम्ही तुमचीच लेकरं आहे, बरोबर ना? तरी सुद्धा तुम्ही गुलाबाची फुलं आणली ते आमच्यासाठी महत्वाचे आहेत. प्रकाश भाऊ जरा पुढे या की तुम्ही आता. माने साहेब पुढे या, द्या त्यांना गुलाबाची फुलं द्या, सत्कार करा त्यांचा. मावशी तू इथं बस खाली, सांगतो ना मी, इथं बस खाली, मी घेतो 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 घेतो. दे मला, दे मला दे, ए फोटो घ्या रे मला. बस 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 बस, घेतली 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 मावशी.